नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांचा ठळक आदेश. उपविभागीय अधिकारी रामटेक रमेश बरकते आता स्वतः करणार परिसरातील दौरा. एकूण 10 पान टपरी तंबाखू विक्रेत्यांवर दंड. वाहतूक नियमांचे पालन करा, नाहीतर भरावा लागेल मोठा दंड. अरोली ठाणेदार स्नेहल राऊत, PSI Laxman Jadhav, PSI Sushil Kumar Sonawane. कमी कर्मचारी असून एकूण एक गावांवर असणार सतत नजर. आजची बातमी खास पान टपरी तंबाखू विक्रेत्यांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. आपण जर चहा खर्रा खात असाल तर सावध व्हा. बेशिस्त वाहने पार्क करणे म्हणजेच मोठा दंडाला आमंत्रण देणे. शाळकरी विद्यार्थीला तंबाखू व अंमली पदार्थ किंवा नशेली वस्तू विकणाऱ्या दुकानदारासुद्धा आता मोठा दंड ठोठावल्या जाणार आहे. नायलोन मांजाची माहिती देणाऱ्या सरोली पोलीस प्रशासनकडून दिल्या जाईल उचित इनाम. याचबरोबर माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गुप्त ठेवल्या जाईल, असे देखील ठाणेदार राऊत यांनी सांगितले आहे. नायलोन मांजापासून कित्येक नागरिक मृत्युमुखी तर कोणी गंभीर जखमी झाली आहे. सर्व शैक्षणिक संस्थापासून 100 यार्ड परिसरात तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास बंदी घातलेली आहे. सर्व शैक्षणिक संस्थाचा व्यवस्थापक यांनी सदर नियमांचा फलक शैक्षणिक संस्थांचा परिसरात लावणे बंधनकारक आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास 200 रुपये पर्यंत दंड आकारण्यात येईल, असे नमूद केले आहे, असे यावेळी बोलताना ठाणेदार राऊत यांनी स्पष्ट केले आहे. पोलीस खात्याची आक्रमक भूमिका लक्षात घेता अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांनी रौद्ररूप धारण केले आहे. परंतु एका न्यूज चॅनलचे तीन जिल्ह्याचे बॉस समजल्या जाणाऱ्या उपसंपादक हे खाकी वर्दीचा माज असे संबोधून खाकी वर्दीचा अपमान केल्याचा प्रकार काही महिन्यापूर्वीच झालेला आहे. एकीकडे ठाणेदार स्नेहल राऊत हे जबाबदारपणाने आपले कर्तव्य बजावत आहेत, पण स्वतःला उपसंपादक समजणाऱ्या व पदाचा माध्यमातून पैसे लाटण्याचा नादात खाकी वर्दीचा प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जात आहे. असे या उपसंपादकाला त्याची जागा दाखवावी, असे सर्वसामान्यातून मागणी होत आहे.